नमस्कार सोलापूरकरांनो, उद्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 11 विधानसभेसाठी मतदान होणार असून आज आपल्यासोबत दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील सामाजिक कार्यकर्ते आनंद सीताफळे हे आहेत. ते आपल्या मतदारांना काय आव्हान करीत आहेत? आपण काय आव्हान करताल मतदारांना?
मतदारांना आव्हान एकच करणार आहे की ज्या महामानवानी या देशाला संविधान दिलेलं आहे, त्या संविधानाच्या माध्यमातून ज्याच्या त्याला अधिकार मानण्याचा आपला हक्क आहे, त्या अधिकाराच्या जोरावर लोकशाही बळकट करण्याचं काम या ठिकाणी जनतेने करावं आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून आपली लोकशाही बळकट करण्याचं काम या ठिकाणी करावं. आणि जे कोणी लोक बाहेरगावी गेले असतील अथवा कोणत्या कामाने निमित्ताने त्या ठिकाणी येऊन आपल्या आपल्या गावां ठिकाणी येऊन मतदानाचा अधिकार आपण करावा, या ठिकाणी सर्व जनतेला माझं आव्हान आहे.
माझं नाव सैफ शब्बीर मुलानी आहे. मी कंदरगावचा रहिवासी आहे. माझं पहिलं मतदान आहे. तरी सर्व बंधू आणि बहिणीला माझी कळकळीची विनंती आहे की सर्वांनी मतदान करावं. लवकरात लवकर सकाळी 9 ते 5 पर्यंत मतदान पूर्ण करावं. मी माझं पहिलं मतदान आहे. मी स्वतः सगळ्यात पहिले जाऊन मतदान करणार आहे. तुम्ही बी येऊन मतदान करावं एवढेच मी सांगतो.